हरिओम. श्री gurudev दत्त. दत्तात्रयांनी जिथे प्रत्यक्ष निवास केला आणि अनेक पर्वत शिखरांचा एक समूह म्हणून श्री गिरनार हे स्थान समजलं जातं, जिथे दहा हजारपेक्षा जास्त पायऱ्या आहेत. आपल्या शारीरिक आणि मानसिक स्थैर्य किंवा आपली कसोटी जी बघायची असेल तर तुम्हाला एकदा तरी गिरनारला जायलाच हवं. गिरनार हे दत्तात्रयांच्या वास्तव्याने पुनीत झालेलं स्थान असलं, जिथे जवळजवळ बारा हजारपेक्षा जास्त वर्ष भगवान दत्तात्रयांनी तपश्चर्या केली. भौगोलिकदृष्ट्या असंख्य टेकड्या, छोटे छोटे डोंगर यांना घेऊन हा बनलेला पूर्ण परिसर आहे. शिवपुराणात जर तुम्ही बघाल तर तेव्हासुद्धा गिरनारचा उल्लेख रेवताचल पर्वत म्हणून केला गेलेला आहे. आणि मुख्यत्वे स्कंदपुराणात रेवत, रेवताचल, कुमुद, जयंत अशी वेगवेगळ्या नावं या गिरनारची घेतली गेलेली आहेत. प्रभू श्रीरामाचं वास्तव्यसुद्धा या पर्वतराजीवर झालं होतं. या पुराणात त्याबद्दलचे अनेक संदर्भ सापडतात. भगवान दत्तात्रेयांना जेव्हा गिरनारच्या या तेजोमय परिसरामध्ये साधनेची वाटली, गरज वाटली किंवा त्यांना एक तो भाव निर्माण झाला की मी साधना इकडे केली पाहिजे, तर कशा प्रकारे केली पाहिजे, तर तिकडे अनेक साधू संतांचं यापूर्वीसुद्धा वास्तव्य झालेलं आहे. अनादिकालापासून कित्येक साधू सिद्धयोगी गिरनारच्या गुफांमध्ये, गिरनारच्या वेगवेगळ्या टेकड्यांवर जसं की साधनारत आहे, जसं की बाबा किनाराम अघोरी आहेत, वासुदेवानंद सरस्वती ज्यांना आपण टेंबेस्वामी महाराज म्हणतो, रघुनाथ नंद निरंजन आहेत, नारायण महाराज आहेत, यांसारख्या अनेक विभूती, थोर थोर विभूती या क्षेत्रातल्या दत्त परिसरामध्ये, या पूर्ण गिरनारच्या परिसरामध्ये त्यांनी हे केलेले. गिरनारच्या पायथ्याला जर म्हणाल तर तिकडे तलाठी म्हणजेच तलेठी पण सुद्धा त्याचा उच्चार केला जातो, जिथे भवनाथ मंदिर आहे, भगवान महादेवाचं मंदिर आहे, मृगीकुंड, लंबे हनुमान मंदिर अशी प्रेक्षणीयची एक आध्यात्मिकदृष्ट्या तुम्हाला खूप माहिती देतील आणि तुमचं जीवनाला एक वेगळाच परिस्पर्श करतील अशी तिकडे वेगवेगळी स्थानं आहेत. यासोबतच गिरनारच्या स्थानाचं अजून एक विशेष महत्त्व म्हणजे गिरनारला तुम्हाला जेव्हा तुम महाशिवरात्री येते तर महाशिवरात्रीला जेव्हा तिथे जाता तुम्ही बघाल तर तिकडे लाखोच्या संख्येने भक्त परिवार आलेला असतो दत्त महाराजांची सेवा करण्यासाठी, त्यांचं अनुष्ठान करून तिकडे दर्शन घेण्यासाठी. आणि एक पाच दिवसांची मोठी यात्रा असते. आणि तिथे जे पायथ्याशी जे मृगी नावाचं कुंड आहे, मृगी कुंड जे म्हटलं जातं, त्या कुंडाच्या परिसरामध्ये ती शिवरात्रीचा पूर्ण शिव शिव शिवरात्रीच्या परिस कालावधीमध्ये पूर्ण तिकडे जो मेळा भरतो, एक भक्ताभरांचा मेळा भरतो, तिकडे दहा बारा लोक, म्हणजे गुजरात असो, राजस्थान असो, महाराष्ट्र असो, देशभरातनं लोकं तिकडे येतात आणि त्या कुंडातील सिद्धांचं स्नान ही एक खूप मोठी त्या गोष्टी समजली जाते. आणि त्या कुंडामध्ये जे साधू साधू जेव्हा स्नान करतात त्यातले असे एक साधू असतात जे मृगी कुंडात डुबकी मारल्यानंतर बा बाहेर येत नाहीत आणि ती दुसरी दुसरी कोणी नसून स्वतः भगवान दत्तात्रय यांच्या दर्शनासाठी आलेले स्वयंभू शिव आहेत.
भोले बाबा आहेत, शिव आदिनाथ आहेत असंच समजलं जातं. आणि ह्या ज्या असं पूर्ण परिसर हा प्रचंड प्रेक्षणीय आहे, प्रचंड बघण्यासारखं आहे, पूर्ण आध्यात्मिक वास्तव्य आहे तिकडे. तुम्हाला अनुभूती खूप येतात तिकडे मोठ्या प्रमाणात. जुना आखाडा, निरंजन आखाडा, गोरखनाथ आखाडा, आव्हान आखाडा, अग्नी आखाडा असे अनेक आखाडे तिकडे. आणि शेरनाथ बापू जे होते त्यांचं संचालन असलं त्रिलोकनाथ बापूंचा एक आश्रमसुद्धा खूप छान बघण्यासारखा आहे. काश्मीरी बापू नावाने पण ओळखले जात होते, त्यांना पण तिकडे खूप मोठ्या प्रमाणात आता ते समाधिस्थ झाले असले तरी खूप मोठ्या प्रमाणात तिकडे सात्विकता आणि मोठ्या एक नाथांचं तपोबल तिकडे तुम्हाला दिसून येतं. आणि अशा आश्रमामध्ये गेल्यावर अन तुम्हाला कधी भूक किंवा उपाशी पोटी तुम्ही बाहेर येणार नाही. तुम्हाला तिकडे खाण्यासाठी खूप व्यवस्था चांगली केलेली असते. गिरनारच्या आजूबाजूला अजून जर बघाल तर बघण्यासारखं बरेच वेगवेगळी ठिकाण आहेत. जसं की तुम्ही लंबे हनुमान मंदिराकडे जर गेला तर अडीच ते तीन किलोमीटर जंगलात जाऊन तुम्हाला तिकडे काश्मीर बापूंचा आश्रमसुद्धा बघता. दीडशे वर्षाच्या वयोमान असलेले बापूंचा आश्रम तिकडे आहे. या आश्रमाच्या परिसरात तुम्हाला मोर दिसतील, हरणं दिसतील. आम्ही जेव्हा गेलो होतो तेव्हा आम्हाला खूप चांगले चांगले अनुभव तिकडे आले. वेगवेगळे साधू संत त्या मार्गावर तिकडे साधनेसाठी जाता येताना दिसतात आपल्याला. फक्त तुम्हाला तेवढी त्या प्रकारची वेळ साधावी लागते. ज्यांना शारीरिकदृष्ट्या आपण म्हणतो की गिरनारच्या दहा हजार पायऱ्या पडणं म्हणजे चल चालणं किंवा चढत चढत पुढे जाणं म्हणजे तुमचे दहा हजार वेगवेगळ्या जीवनातले अनुभव तुम्हाला एक एक पायरी सांगून जाते. अशा प्रत्येक पायऱ्यांवर तुम्हाला चालता येत नसेल तर काही लोक दोन हजार पायऱ्या चढतात, काही लोक आणखीन पाच हजार पायऱ्यांवर. आता तर रोपवे पण बऱ्यापैकी तिकडे झालेला आहे. त्यामुळे तिकडे भैरवनाथांच्या मूर्तीचं दर्शन घेऊन तिकडे लक्ष्मण भारती दिगंबर जे महाराज आहेत ते तिकडे राहतात, त्यांचं देऊ शकतो. आता लक्ष्मणनाथजी महाराज आहेत तिकडे. नंतर असे वेलवनाथ महाराज, असे बरेचसे तुम्हाला समाधी किंवा ह्या सगळ्या गोष्टी दिसतात. नंतर एक साधारणपणे बावीसशे तेवीसशेच्या पायऱ्याच्या दरम्यान साधारणपणे navnath भक्तिसारमध्ये जसं उल्लेख केलेला आहे त्याप्रमाणे राजा भर्तृहरी आणि गोपीचंद यांची गुफासुद्धा तुम्हाला तिकडे मिळते, तिथेही सुद्धा मूर्ती आहेत. आता काही ठिकाणी तिकडे गडबड झालेली आहे. गोरखनाथांच्या मूर्तीविषयीचा विषय तुम्हाला माहिती असेलच, आता सगळीकडे त्याबद्दल खूप वादविवाद चालू आहेत. तर अशा बऱ्याचशा मूर्ती, बरेचसे स्थानं तिकडे तुम्हाला बघण्यासारखे आहेत. नंतर तिकडेच बघायला तर ते श्रीरामाचं प्रभू श्रीरामाचं मंदिर आहे. पा माली परब घाट जे तिकडे ते थंडगार पाणी असलेलं असं मंदिर आहे. सव्वीसशे पायऱ्यांच्या आसपास मला वाटतं राणक देवी मातेचं शिळा आहे आणि ज्या शिळेवर दोन हातांच्या पंजाचे निशाण तुम्ही ठसठशीत निशाण तिकडे बघू शकतात. परत तुम्ही थोडंसं दत्तात्रयांचं नाव घ्या, हळूहळू चालत चालत का होईना पण पस्तीसशे पायऱ्यांपर्यंत पोहोचलं तर प्रसूतीबाई देवीचे स्थान आहे. म्हणजे संतान प्राप्त झाल्यावर ते या तेथे त्या संतांना घेऊन येण्याची, म्हणजे आपल्या बालकाला, लहान बाळाला, मुलीला घेऊन येण्याची खूप परंपरा तिकडे आहे. खूप लोक मोठ्या संख्येने अशा प्रकारच्या स्थानावर येत असतात. त्यानंतर मग थोडं पुढे गेल्यावर तुम्हाला संतोष दत्तगुफा, संतोष गुफा, काली माता गुफा, वरुडी माता, खोडियार माता अशी छोटी छोटी मंदिरंसुद्धा दिसतील. आणि ह्या सर्व परिसरामध्ये जैन मंदिर आहे. बावीसावे जैनांचे जे तीर्थंकर नेमिनाथ त्यांचंसुद्धा आहे. आणि हाच एक विषय आहे जो थोडा वादाचा आहे, पण मला वाटतं दत्त संप्रदायातील आणि जैन समाजातील लोकांनी एकत्रित येऊन ह्या विषयाबद्दल वादावादी नाही केले पाहिजे.
मुख्यत्वे वाद करणं हे अध्यात्माचं कामच नाही. दत्त महाराज जिकडे बसले तिकडे तुम्ही अंतर्ध्यान पाहून नाथांच्या सेवेत राहणार की तुम्ही वादविवाद करणार, हे प्रत्येकाने समजून त्या दृष्टीने मार्गक्रमण केलं पाहिजे. त्यानंतर पुढे तुम्ही जेव्हा पायऱ्या चढत चढत दत्तात्रयांचं नामस्मरण करत करत आपण वरती जातोय तर गौमुखी गंगा या नावाचं तुम्हाला स्थान, जिथे गाईच्या मुखातून जसं गंगेचं पाणी येतं त्याप्रमाणे गंगेश्वर mahadev मंदिर आणि बटुक भैरवनाथ हे खूप बघण्यासारखं स्थान तिकडे तुम्हाला मिळेल. गोमुखी गंगा तिकडे आहे उजव्या बाजूला जो वर चढत गेलं तर तिकडून मग ग्रामस्थ, भाविक, वैरागी आणि लोक तुम्हाला दिसतील. लोक वेगवेगळे येतात मदतीसाठी. काही फार तिकडे गर्दी अशी नसते, पण तुम्हाला ह्या पायऱ्या चढल्यावर तुम्हाला तिकडे चार हजार आठशे पायऱ्या, पाच हजारच्या आसपास पायऱ्या गेल्यावर तुम्हाला अंबाजी टुंक म्हणून एकावन्न शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असं त्या स्थानाला महत्त्व आहे. तर देवीचं दर्शनसुद्धा तुम्हाला अंबाजी मातेचं दर्शन तिकडे होत असतं. मातेची मूर्ती खूप छान आहे आणि पाच हजार पाचशे पायऱ्यांपर्यंत तुम्ही आलात तर तिकडे गोरक्षनाथांचं जे गिरनारवरील सर्वात महत्त्वाचं हे स्थान आहे, जिथे गोरक्षनाथांची मूर्ती जी आत्ताच खंडित करण्यात आली गेल्या वर्षी, या विषयाबद्दल बराचसा वादविवाद झाला होता. तिकडे साधारणपणे तुम्ही हे करू शकतात. असं करत करत जेव्हा तुम्ही दत्त महाराजांचं नाथ स्मरण करत करत पुढे जाता तर गोरक्ष जालंधर शरपाड षडभंग कानिफा मच्छिंद्राद्या चौरंग रेणू भरती संज्ञा भूम्यां बुबुर navnath सिद्धा या उक्तीनुसार जिथे जिथे दत्तात्रय महाराज तिथे आसपास सर्व गोरक्षनाथ असो, कानिफनाथ असो, नाथपंथातील विविध साधू मंत विभूती असो, नवनाथांपैकी कोणी ना कोणी आसपास तिकडे साधनेला आणि दत्त महाराजांच्या सेवेला तिकडे उपलब्ध असणार असंच दिसते. कारण की जिथे गोरखनाथ, जिथे कानिफनाथ, जिकडे दत्तात्रय महाराज, तिकडे हे एकमेकाला कनेक्टेड कुठे ना कुठे तुम्हाला हे डॉट्स समजले पाहिजेत की तिकडे नवनाथांचे सुद्धा दत्तात्रय स्थानावर सुद्धा तिकडे तुम्हाला उभे असलेले दिसतील. एक तिकडे पाप पुण्याची खिडकी म्हणून, बारी म्हणून एक प्रकार तिकडे तो दिसतो, तो बघायला मिळतो. आणि आज तुम्ही बघाल तर अनेक ठिकाणी तिकडे संत सोमनाथ महाराज किंवा दत्त यांची इकडे सेवा चालू असते. गिरनारी बापूंची गुफासुद्धा तिकडे तुम्हाला लागते, जिकडे भैरवनाथाचं मंदिर आहे. हे चालत चालत थोडंसं पुढे गेल्यावर तुम्हाला साधारणपणे कमंडलू स्थान जायचं असेल तर तीनशे पायऱ्या पुन्हा खाली उतरावं लागतं. आणि कमंडलू स्थानाच्या इकडे बघाल तर हजार पायऱ्यांवर चढल्यावर तिकडे दत्तटुंक गुरुशिखर हे तुम्हाला सुळक्यासारखं समोर तिकडे दिसतं. भगवान दत्तात्रयांनी बारा वर्ष बारा हजार वर्ष तपश्चर्या केलेलं हे जे स्थान आहे हे फक्त खूप छोटंसं, म्हणजे एकदम तिकडे वावरायला जागा कमी असते. खूप मोजकीच लोकांना वरती एका वेळी तीन पाच लोकांना, जास्तीत जास्त पाच सहा लोकं तिकडे एका वेळी जातील एवढी जागा ठेवली जात आहे. आणि तिकडे प्राचीन दत्तात्रयांच्या स्वतः वापरात असलेल्या मूर्ती पादुका रूपातनं तिकडे त्या पा पादुका आहेत, कारण की दत्त परंपरेत पादुकांना भयंकर महत्त्व आहे. तर पादुका तिकडे तुम्हाला बघायला मिळतात. त्यासोबत तुम्हाला एक जेमतेम एखादा पुजारी बसेल एवढी जागा असते, पण त्या बाजूलाच प्राचीन असे श्री गणपतीची मूर्ती आहे, हनुमानाची मूर्ती आहे जी तुम्हाला तिकडे मिळते. आणि त्याच चरणकमलाच्या थोड्याशा मागे बघाल तर तिकडे एक प्राचीन शिवलिंग आहे, एक घंटा आहे तिकडे. ती घंटा तीन वेळा जर तुम्ही वाप वाजवली तर तुम्हाला पितृमुक्त होतात, असा तिकडे एक समज लोकांमध्ये एक सेवाभाव त्या दृष्टीनं लोकं त्याबद्दल तिकडे बोलत असतात. यानंतर यानंतर पुढे शिखरावर जाण्याचा रस्ता समाप्त. गुरुशिखर हे आपल्या जीवनाचा जसं आपण म्हणू शकतो एक प्रकारचा शेवट आहे. दत्तात्रय महाराजांच्या चरणपाद पादुकांचं दर्शन घेतलं की तुमचं तिकडेचं जीवन साध्य झालं, तुम्ही या पृथ्वी तलावर येण्याचं जीवन साध्य झालं, कारण की तुम्ही गुरुशिखरावर पोहोचलात म्हणजे अंतिम शिखर साध्य केलं. अशा प्रकारचं तिकडचं पूर्ण कालावधी आहे जो तुम्ही गुरुशिखरापर्यंत. पुढील भाग जो आहे द दत्त शिखर गुरुशिखर गिरनार स्थानाचा आहे, तो मी पुढील व्हिडिओमध्ये आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करेल. आवडलं असेल तर नक्की शेअर करा, दत्त भर भक्तांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, जेणेकरून ज्या कोणाची इच्छा आहे dattaguru स्थानावर जायची त्याची इच्छा त्यांच्याच कृपा आशीर्वादाने पूर्ण होऊ दे, ही सद्गुरुचरणी प्रार्थना. जय gurudev. आदेश आदेश आदेश.